माल चांगला आहे. 1550 रुपये कान त्यांना या ठिकाणी माल पडलेला आहे. bokad चांगले आहेत बघा या ठिकाणी. तर 2000 सांगायची किंमत होती, दादांनी 1500ला माल घेतला. पिलू छान आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी 10 bokad आणले होते, 10 वापस घेऊन चालले. माल बघा, माल चांगलेला आहे, पिलू छान आहे, 10चा माल आहे. किती विकलेत?
हा,
किती bokad विकले तुम्ही आज?
काही नाही विकले अजून.
वापस घेऊन चालले सगळे.
हा,
काय किंमत सांगितली होती?
आम्ही 25-25 हजार.
काय कानाने मागितले होते?
त्यांनी 20-20.
का अपेक्षा होती मग तुम्हाला? एक
आमची 22-24 पर्यंत.
22-24 पर्यंतची अपेक्षा. मित्रांनो, 25,000 सांगायचे होते, 20ला मागणी झालेली, 22 पर्यंत आले तर सोडले असते. वापस घेऊन चाललेत बघा, माल चांगला आहे, मोठा माल, पिलू छान आहे. तर दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे, गावरान जातीमध्ये पिलू. मित्रांनो, 6 महिन्याच्या आसपासचा माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
47, 6000, 6000.
उसने क्या बोला था? 6000. मित्रांनो, 6000 सांगायचे होते, 4700 रुपयाला खरेदी केलाय. माल चांगला बघा, पिलू छान. तर दादाने sakri मार्केटमधून bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे. त्याने काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
2500.
2500. आणि तुम्ही कितीला घेतला? 2400.
हा, 24.
तर 2500 सांगायची किंमत होती, दादाने 2400ला घेतलं. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून 3 कोकरं खरेदी केले. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे, पाळायला चाललाय. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्याने 5000 रुपये कान.
5000 रुपये कान. आणि तुम्ही काय कानात घेतलेले?
4000.
4000 रुपये कान, 12,000ला 3 घेतलेले.
हो.
मित्रांनो, 15,000 रुपये सांगायची होती, 5000 रुपये कान. दादांनी 4000 रुपये कानाने घेतलेत, म्हणजे 12,000ला 3 पडले. दादांना माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो, bokad बघा, क्वालिटीचा माल आहे, पिलं छान आहेत बघा. नेहमी येतात दादा ते sakri मार्केटला. या बोकडाचा शोधा चालू आहे, 3.5ला मागितला गेला आहे. पिलू छान आहे. काय किंमत सांगितली याची?
5.5.
5.5 सांगितले, 3.5 मागितले त्यांनी ना. तर मित्रांनो, 5.5 सांगायचे, 3.5ला मागितला. लास्ट कितीपर्यंत सोडणार तुम्ही?
3.75 पर्यंत.
3.75 पर्यंत. तर मित्रांनो, थोडेसे जवळ होते आणि 3800 4500 त्यांना अपेक्षा आहे बघा, 3.75 पर्यंतची. 3.5ला दिले. निश्चित 200 वाढवले असते तर पिलू सुटून गेला असता. माल चांगला बघा, क्वालिटी पण माल आणला या ठिकाणी. गावरान जातीमध्ये sakri मार्केट एक नंबर राहतो मित्रांनो, पिलांसाठी खूप चांगला मार्केट आहे. तर दादांनी या ठिकाणी पांढऱ्या रंगामध्ये पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा, बाजारातून घेतलाय. काय किंमत सांगायची होती त्यांची आणि कितीला घेतलाय?
2200. ते 1300, 1300ला घेतलाय, 1300 सांगायच्या 2200.
1300ला घेतलाय. तर मित्रांनो, 2200 सांगायचे होते, दादांनी 1300ला घेतलाय. माल चांगला आहे बघा.
या ठिकाणी जोडी आणलेली आहे, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची जोडीची?
जोडीचे 6000, एकाचे 6000.
मागणी झाली काही? 12,000 रुपये जोडी.
हा,
काय मागणी झालेली आहे?
10 एक पावात मागणी झाली.
काय अपेक्षा आहे तुम्हाला शेवट?
12 पावात.
मित्रांनो, 5,000 कान सांगतायत आणि 6,000 कानाची अपेक्षा आहे. पिलूच्या आणि बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे. 10,000ला जोडी मागितली गेली, 12,000 पर्यंत जोडी जाण्याची इच्छा आहे त्यांना. आणि याचे काय सांगतायत या जोडीचे?
त्याचे 15,000.
जोडीचे मागणी काय झाली?
मागणी झाली त्यांचे 13 पावत.
14 पर्यंत अपेक्षा असेल तुम्हाला. मित्रांनो 15 सांगायचे, 14 पर्यंत अपेक्षा आहे. 7,500 किंवा 7,000 रुपये काम जायला पाहिजे. माल पिलू छान आहेत बघा, काय अडचण नाही. तर या ठिकाणी मेंढ्यांचा सौदा झालेला आहे. पिलू चांगले, जोडी छान आहे. काय किंमत सांगितली होती त्याला?
7,000.
7,000 ला कान,
एक एक 15ला 15.
15ला जोडी. आणि काय सांग अपेक्षा काय होती तुम्हाला मग?
झालं 16ची होती.
15.5 16ची. मित्रांनो 15,000 मागणी झाली आहे, 500ची आडी होती त्यांना. सौदा या ठिकाणी झालेले. पाहू आपण किती होतो माल. पिलू छान आहे, काय अडचण नाही मित्रांनो. पाण्याला एक माल आणला होता बघा या ठिकाणी. या ठिकाणी मेंढा आणला मित्रांनो. 5,500 रुपये सांगायची किंमत आहे. पाहू आपण सौदा कुठेपर्यंत होतोय. किती मागितला?
हा मागितलं नाही अजून.
किती मागितला? 5.5 सांगता येते.
हो.
5.5 सांगायचे, मागितलेले नाही. आपण सौदा कुठेपर्यंत होते पाहू मित्रांनो.
5300.
हा
5300.
48 द्यायचं का? हा मग मग कसं द्यायचं?
5200 लावले.
पुरे पाच घ्यायचे का? पुरे पाच घ्यायचे नाही.
तर मित्रांनो 5100 म्हणताय, 5,000 ला मागणी झाली. देऊन टाका ना, चांगला मागितला ना. 100 वरून का शोध अडकवत आहे?
नाही ना, बच्चा बी ताकददार आहे ना.
बच्चे बी ताजे, किंमत बी ताजी लावली त्यांनी, मग कमी नाही लावली ना.
बच्चा ताकददार नाही ना.
हा चांगला व्यवहार आहे, त्या सोडून काय अडचण नाही.
हा बरं.
100 वरून असू शकतोय.
नाही नाही नाही.
काय म्हणता? नाही मित्रांनो 5100 म्हणतायत, 5,000 ला मागणी झाली तर सोडायला तयार नाही. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो 100 वरून स्वतः अडकत होता. काय किंमत सांगितली होती?
5100 ला होतं, पण आता 50 कमी केलं.
तर मित्रांनो 5,050 ला सोडून दिलेला. 5100 ची आडी होती 10ची, 10ने माल खरेदी केला. कुठून आहे तुम्ही?
उमराना सांगू.
किती माल घेतला आज?
22-23 घेतले.
22-23 नग सगळे कोकरे आहेत का?
हो.
बरं ठीक आहे मित्रांनो, उमराण्याचे 10 ते 22-23 कोकरा खरेदी केले. पिलू छान आहे बघा, माल चांगला घेतला. तर राहणे sakri मार्केट मधून पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा, क्वालिटी पण माल आहे, पाळायला चाललाय. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्यांनी 5000.
किती घेतलं? 2500 ला.
25.
मित्रांनो 5 सांगायची होती, 2,500 ला खरेदी केली आहे. पिलू छान आहे बघा, माल चांगला, काय अडचण नाही. तर मित्रांनो या ठिकाणी 6 महिन्याच्या आसपासचा bokad आणलाय बघा. काळ्या रंगात माल आहे मित्रांनो, गावरान जाते. एक 20 किलोच्या आसपासचं वजन आहे मित्रांनो. पिलू छान आहे दिसायला. पाळण्याला एक माल आणलाय, बुक्की बंद माल आहे बघा. दहाचा माल आहे. काय किंमत सांगितली?
5500 रुपये.
5,500 रुपये. मागणी किती झाली?
4800ला मागलं पण दिलं नाही अजून.
का अपेक्षा आहे तुम्हाला?
51 पर्यंत.
51 पर्यंत झालं पाहिजे. मित्रांनो 5,500 सांगायचे, 4,800 ला मागणी झाली आहे. 5,100 रुपयापर्यंत अपेक्षा आला. पिलू छान आहे या ठिकाणी, काय अडचण नाही. माल बघा, माल मस्त आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर जोडी घेतली दादांनी sakri मार्केटमधून. पिलू चांगलेच बघा, माल छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली दादा जोडीची?
10,000 सांगितलं ते 7,000 मध्ये घेतला नाही त्यांना.
तर 10,000 सांगितली होती, 7,000ला जोडी घेतली. आणि मोठ्या बोकडाचे काय सांगितलं होते या?
ते काय बी सांगत होते 12, 13.
आणि किती
9,000 रुपयाला घेतला.
गावरांमध्ये ना? तर 12,000 सांगायची होती, 9,000ला मोठा बोकड घेतला बघा, माल चांगला आहे, पिलू छान घेतलं दादांनी या ठिकाणी. तर दादांनी या ठिकाणी पाळायला माल घेऊन चाललेत बघा. 4,500 रुपये कानाप्रमाणे लहान पिलं घेतलेले आहेत आणि 5,000 रुपये कानाप्रमाणे मोठे पिलं घेतलेले आहेत. या 5,000 वाल्यांची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
7-7 हजार.
7-7 हजार सांगितले होते. आणि 4.5 वाल्यांची काय सांगितलेली होती?
1.25 हजार.
6-6 हजार. मित्रांनो, 6-6 हजार रुपये सांगितले होते, 4.5 घेतलेले आहेत आणि 7 वाले 5,000ला घेतलेले आहेत. पिलू छान आहे बघा, माल चांगला. तर दादांनी या ठिकाणी पिलू घेतलेले आहे, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
नाही रे.
त्यासनी काय किंमत सांगितली होती यांनी
कोण आहे? याने 15.
सुरुवातीला?
हा, 2000.
सुरुवातीला काय केलं?
दोन.
2,000. तुम्ही 1500ला घेतले, तर 2,000 सांगायची किंमत होती, दादांनी 1500ला माल घेतला. पिलू छान आहे. तर दादांनी या ठिकाणी जोडी घेतलेली आहेत, bokad आहे दोघं. माल बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहेत मित्रांनो, क्वालिटी पण माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती सुरुवातीला
सुरुवातीला 4.5, 4.
जोडीचे? आणि कितीला घेतले? 2100ला?
3100ला.
3100ला, 3100 ना?
3100 रुपयाला. 3100.
तर 3100ला घेतलेले मित्रांनो. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. 1550 रुपये काम त्यांना या ठिकाणी माल पडलेला आहे. bokad चांगले आहेत बघा या ठिकाणी.